मित्रांनो, आज आम्ही एक वेब सिरीजचं कंटेंट करत होतो. त्या कंटेंटमध्ये मला छपरी पोरगा दावलाय, एका बाईची छेड काढणारा, एका मुलीची छेड काढणारा. पण मला सांगा, पोराला पार मेमरी लॉस होऊस तर हाणला तर एखादी आई शांत बसल का? ही माझी आई इतकी वाईट आहे, इतकी वाईट आहे की ही आई नुसती म्हणली बरं झालं माझा पोरगा हाणला. तुम्ही सांगा, असं कोणी करतं का? करतं का आई?
मग तुम्ही सांगा मंडळींनो, एखाद्या लग्न झाल्या बाईची छेड काढतात का?
तुला पटतं का ही?
ह्याला अक्कल आहे का?
आपण त्या बाईला नुसती छेड काढली म्हणून इतकं कुणी मारतं का? आणि ती जी आलेत ना बाबा, ती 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 माझ्या बापाचं कॅरेक्टर होतं. आणि ती माझा बाप काय म्हणतोय माहितीये का? माझा बाप मला म्हणतोय हे बरं झालं हाणला, हे असलंच आहे. काय म्हणलं, घोरपडीचं काताडे. हे अजून एक ठोका टाकून मला उठवलंय माहितीये का? तुम्हाला ते व्हिडिओ बघायला भेटेल. ही हो का, हे असला बाप आहे माझा, हे असला बाप आहे माझा.
हे असलं पोरग आहे बघा, हे केस बघा, ही दाढी बघा, हे असं का
हे बघा हो का, सगळं केस बघा, दाढी बघा, आणि काय
आणि पोरग सध्या बोलतय पण त्याच्या वाहनात बोलतय, ती पूर्ण येड झालेली.
मारणार नाही असं कोणी? हे हे बघा, डोक्यात लागलेलं आहे त्याला,
असं
म्हणजे म्हणजे त्याचा मेंदू भरमिष्ट झालाय म्हणा थोडक्यात.
त्याला लागलेलं आहे, रक्त आलंय त्याचं, तो कोमा.
तो काय झालं, विधवेची छेड काढल्यामुळे हे असं झालं. नाही, विधवेची
विधवा नाही, विधवा
नाही.
विधवेची नाही, विधवेची नाही, सॉरी, ही लग्न झालेल्या बाईची छेड काढली आणि त्याच्यामुळं मारलेलं आहे, तिच्या नवऱ्याने मारलं, त्याची
नाही म्हणून तिच्या नवऱ्याने मारले, तिच्या नवऱ्याने मारले.
माझ्यासारख्या तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला वाटतं का माझ्यासारखा गुणी पोरगा एखाद्या बाईची छेड काढेल?
अवस्था अशी झालेली आहे.
नाही ना, मी तुझं गुण समजा बघितल्यात हं. एकच दिवस तुझ्या गाडीवर आलोय बसून, मागं झालं, मागं नाही, गाडी मी चालित होतो.
तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा बर का, ह्याला मारलंय, ह्यानी छेड काढली, याला किती मारायला पाहिजे अजून सांगा.
पोरग कस काय?
त्याचा अनुभव मी घेतलाय वैयक्तिक स्वतः. मी कॅमेऱ्याच्या मागे आहे आता सध्या. माझा बॅक कॅमेरा फिरणार नाही ऑटोमॅटिकली, ते HD केला त्यामुळं. पण ह्याच्या मागे बसून एकदा मला अनुभव आलाय गाडीवर.
तर तुम्हीच सांगा, याला आणखीन दुसरी शिक्षा काय दिली पाहिजे?
बरं, मी काय काय मी
आगी आगी फोकाने हानीत नेला पाहिजे घरापर्यंत.
आणि एवढं करून पुढची इलवाट आता आम्हाला दोघांना लावायची त्याची,
लावायची. चल
चल
त्याच्यामुळं चाललो आता.
चला आता आम्ही जातो म्हणते आमचं सीन.
निबार हाना फक्त, वळ निघूस राहणार बर.
बाय बाय.
तर मित्रांनो, पाहिलं का तुम्ही कशी अवस्था अशी आमच्या शूटमध्ये अशी मजा असते. तरी त्या भागात तुम्ही पाहू शकता. आता इकडून शाळेतून येण्या जाण्या समजा विद्यार्थी पाहतात.
मेरा भी.
बघा, इथं समजा टीम चालली, टीमवरचे काम चालले. तर बघा, इथं आमच्या लिंबोनीमध्ये एक सीन चालू होता, मोठ्या प्रमाणात सीन झाला व्यक्त वगैरे. बघितलं का, सर्व लोक चालले तर आणि शाळा सुटलेली आहे. शाळेतील विद्यार्थी बी बाबा मित्रांनो समजे उत्सुकतेने पाहतात की बाबा काय चाललंय विषय. म्हणजे सर्वांनाही या गोष्टीचा आनंद वाटतोय, नेमकं काय बुवा असं. हे बघितलं का, सर्व रस्त्याने मुलं पाहिजे.
छेड काढलेली बाई दाखवायची का?
आणि मला दाखवतो मित्रांनो, हो का, ह्या बाईची छेड काढली होती.
असं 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 असं. मंडळींनो, ह्या बाईची छेड मी काढली. तुम्हाला वाटतं की मी ह्या बाईची छेड काढली? ह्यांनी मला डोकं फुटूस तर हाणलंय, डोकं फुटूस तर.
छेड काढणाऱ्या माणसांना डोकं फुटोस तर नाही, सगळं फुटोस तर मारायला पाहिजे. काय म्हणणं आहे?
माईक कुणाकडे या?
कुशाल राव, माझी मेमरी लॉस घातली यांनी. अजून आहे होय.
कॉमेडीच आहे का? मला ही धुवावं लागेल ना.
बघा एवढी मोठी आमची, बघा यात किती लोक आहेत. एक दोन बघा, तर सोन्या मॅडम इथं, तिकडं नाना इथं.
ही बघा, ही कसं झालंय
हा हा अनिकेत आहे, या चाललेल्या पूजा मॅडम इथं, आणि तो सौरभ आहे, हे महाराज आहेत, हे आमचं थिटे मामा इथं, ते आमचं कुठे महाराज आहेत, आपलं कुठे बापू इथं, आणि हे ह्याचं नाव माझं जय, हा नगरचा आहे.
लय बेकारी झाली माझी. ही बघा.
तो का आमचं ही म्हातारं लागलं बडबड करायला.
आणि हे मॅडम मध्ये पूजा येतं म्हणून.
हा, या पूजा मॅडम सांगितलंय.
कोणत्या पूजेला बसायचं?
माहिती आहे, सगळं ओळखतात.
चला करा चालू. तुम्ही हे ना बघू बसू, आपलं कॉमेडी कंटेंट, तो कंटेंट काढून घ्यायचं सर्वांनी.
कोणती?
येड लागली बघ तिला.
बाई, त्या येरवड्याच्या हॉस्पिटल मधून आणली.
येरवड्यात हॉस्पिटल नाही राहते, जेल येरवडा.
हा, येरवड्याचं हॉस्पिटल बी आहे सगळ्यात मोठं. येरवड्याला जेल आणि मेंटल हॉस्पिटल.
तू कुठे गेलता? तिथे तू सोने मॅडम आणि तू कुठे गेलते? ते मळवट काय तुम्हाला काय नाही, चोरून लग्न लावायचं ते पोरं देवळात गेलो, पोरगीच पळून गेली.
<laughs>
जरा माईक किती आहे? अजून एक माईक कुणाकडे?
महाराजांकडे दिला तो, दिला का?
ते लिंबूनीचं कोणचा घ्या पहिले, हाच घ्या तिच्या.
आपल्या रोज येताना चला बस, गरिबाची पोरगी, कपडे
चप्पल फाटकी, कपडे कपडे हे सगळं घातलंय, ते बरोबर आहे का सांगा ना.
बरोबर दादा, तुमचं मी तुमचं त्यांना पैसे आले एवढ्या उदार मनाने केले, तिला मदत
पैसे नाही, मदत आणि मदतीची परतफेड आम्ही करून देऊ.
म्हणजे
हे आमच्या पद्धतीने घेऊ ना आम्ही.
आम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे काय?
अहो तुम्ही आल्यावर द्या परत आम्हाला.
असं म्हणायचं.
असं म्हणा ना मग.
हा, मग काय आम्ही काय वेगळा अर्थ काढतो काय?
नाही, वेगळा अर्थ नाही. ऐका ना दादा, मी पण गरीब आहे, मला पण द्या ना.
कोण?
मग
काय ला काय काय चेष्टा करते काय महाराज असली?
आई जागीरदाराची पोरगी आहे, पैशाला काय कमी तुझ्याकडे?
हा?
ते पैसा माझ्या बापाकडे आहे, माझा बाप थोडी मला देतोय पैसा, बरोबर आहे.
इकडे जा. इकडे.
बापाचं पोरगीला नाही देणार, कोणाला देणार?
इकडे.
नाही घे माघारी, देऊ नको.
ये.
हे काम कर, माघारी पण नको देऊ. अरे देऊ नको माघारी.
कडवर पाणी का नाही दिलं?
अरे तुझ्या बापाकडे कुठून येते त्या भिकाराकडे घेना देतोय आम्ही एवढं तर.
हा.
तुझे काय हा, मग चांगल्या मनाने देतोय, घ्याय नाही मग जरा सांगितलं पाहिजे ना.
असं काय बोलतोय मग गरीब माणसाला भिकारी म्हणतोय मग.
काय?
माझ्या बाबांना असलं बोलायचं नाही.
हा, मग एवढ्या चांगल्या मनाने पैसे देतोय आम्ही.
मग बाबा कधी तुला का नाही चप्पल घेऊन दिली?
हा, एखादा ड्रेस घे, चप्पल घे, जा कॉलेजला चालली. एवढ्या चांगल्या मनाने आम्ही देवान तू नाही म्हणाव पटतं का तुला तरी? सांग बरं, पटतंय का?
प्रेमाने देतोय माणूस.
हा?
अरे बिबट्या आला वाटतंय.
ए, अरे तितक्या नाही सरपंचाची पोरगी आईला ती पण असलं धंदा करते काय?
अरे मग तू करतो, मग काय तिला काय करायचं रे? जाऊ दे, चल आपल्याला कोणी बघायचं.
चल, आपल्याला बघायचं.
नाक फुटलं का बघायला
लय पण इथं लागलं तिला, इथं लय जोरात लागलं.
ए, कुठंच नाही लागलं तिला. मी बरोबर तुम्ही सारखं वाचतील चोळा लागलं.
म्हणजे नाक चाबूत आहे का बघा फक्त नाक.
सवने बाई, तुम्ही बा सारखा, तुम्ही बा सारखा सगळे चल शिवाय.
पड हात फिरत्या बाबा, पड.
अरे याच्यापेक्षा लय बाहेर पडलेले आहे ते. चला तुम्ही तिथं नाही
इथं शूट चालू आहे आणि लफडा आतमध्ये घुसले, त्यांना बाहेर काढायचंय.
अजून माझ्या बापाने माझं लग्न ठरवलं होतं.
तर बाप्पू आहे तिथं, आणखी सर्व समजे आहे.
मी तुझ्यावर पण तो केस करीन आणि माझ्यावर पण केस करीन.
ते शूट चाललंय इथं चाललंय आतमध्ये आणि आतमध्ये जोडपं बसले बघा मित्रांनो.
आलं का डोक्यात? आता सुट्टी कशाला आई बाप आई घालायला मुलांना लहानचे मोठे करतात.
आई बाबा जीवन देत ना, त्यासाठी लहानाचे मोठे गेले का कशाला झक मारायला? तुम्हाला आहे ना फाशी देऊनच मारली पाहिजे.
या पळकुट्यापणामुळे मोठे करून सगळे स्वप्नाची राख झाली. प्रत्येक गावात हीच घटना घडू राहिली.
अरे या तुमच्या असल्या प्रकारामुळे आहे ना ना हा सगळ्यांची बदनामी हो राहिली आणि प्रत्येक गावात हेच प्रकार सुरू झालेत राव. प्रेम म्हणते तर पळत तर कायला काय बाबा विचार करा जरा.
तिथेवर घ्या.
नाही नाही, आता तुम्ही डोकं लावू नका बाबा. हे बघा, मी बघतो काय करायचं ते. अहो, हे असंच डोक्यावर चढून बाबा हे.
अहो, ते बरोबर बोलताय, कशाला भांडणं करता?
तू पण शांत बस, मी बघतो काय करायचं नाही.
अहो,
नाही नाही, त्याच्या कानावर घालतो एकदा पाटलाचे.
भीतीच वाटायला लागली हो.
आणि तुम्हाला नालायक आहे ना, ही गरम डोक्याची परत काहीतरी उद्योग वाढेल. चल, जावं लागेल आपल्याला.